हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज एक वेगळा पदार्थ असा बनवणार आहे मी, कचोरी. तर त्यासाठी मी हा मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालूया, थोडा मी ओवा घेतलेला आहे, तो क्रश करून घालायचा आहे आणि खूप छान अशी टेस्ट येते ह्या कचोरीच्या कवरला. आणि आपण आता हा मळून घेणार आहोत. घट्ट गोळा करायचा आहे आपल्याला, खूप पातळ नाही करायचं आहे. हे पहा, आपला छान असा घट्ट गोळा मळून झालेला आहे. आता आपण हा पाच मिनिटं असाच ठेवूया. तोपर्यंत आपण आता भाजी तयार करून घेऊ आतली कचोरीची. हे पहा, असंच ठेवून देऊया पाच मिनिटं. हे पहा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात एक चमचा तेल घातलेला आहे, त्यात थोडी मोहरी, एक चमचा जिरं, हे छान आपल्याला तडतडून द्यायचे. छान अशी जिरी तडतडायला लागली आहे. आता हिरवी मिरची आणि कांदा मस्त असं परतून घ्यायचंय, कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत. हे पहा, कांदा आपला झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हळद घालूया, अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे, तुमच्या चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडासा ओवा घालूया.
याच्यामध्ये थोडीशी आपण आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडरने छान अशी टेस्ट येते. आमचूर पावडर नक्की घाला, खूप मस्त लागते कचोरी. मग एक अर्धा चमचा आपल्याला साखर घालायची आहे. आंबट गोड अशी छान अशी कचोरी लागेल आपल्याला. कसुरी मेथी घालायची अशी क्रश करून. आणि मग आपण उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. मस्त हलवून घेऊया एकदम छान असं परतून घेऊया. खूप टेस्टी लागते या पद्धतीने जर तुम्ही कचोरी केली तर. हे पण मस्तपैकी हलवून झालेली आहे. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि मग थंड करून घेऊया आणि मग पुढली रेसिपी करूया. पहिली भाजी थंड करून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, पाच दहा मिनटं याला आपण मळून ठेवलं होतं पीठ या मैद्याला. याच्यात आपण मैदा, ओवा, मीठ आणि एक चमचा गरम तेल घातलं होतं कडकडीत असं. आणि बटाट्याची भाजी पण आपल्या आता थंड झालेली आहे पहा. आता आपण याचे दोन गोळे करूया. आता मी कढई पण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे लाटून घेऊया. हे पहा, ओवा किती छान असा दिसतोय पहा. मस्त असं लाटून घ्यायचंय. आपण तेल लावून घेऊया. थोडासा मैदा भुरभुरूया. ह्या पद्धतीने घडी घालायची आहे. हे पहा, आता ह्या पद्धतीने आपण कट करून घेऊया.
हे पहा, आता दुसरं पण आपण असंच लाटून घेऊ. हे बाजूला ठेवते जरा. दोन्ही लाटा लाटून घ्यायचे. याला पण तेल लावून घेऊ. थोडासा मैदा भरभरून घ्यायचा आहे. हे पहा, आता कट करून घेऊया. आता त्यातला एक उंडा घ्यायचा आहे आणि आपण असं लाटून घेऊया. खूप पातळ पण नाही करायचं आहे आणि खूप जाड पण नाही करायचं आहे. बघा आता लाटून झालेलं आहे. त्याच्यात आता एवढा लिंबापेक्षा थोडं जास्त असं बटाट्याची भाजी घालायची त्याच्यामध्ये. असं मोदकासारखं करून घ्यायचं आहे आणि मग दाबून घ्यायचं त्याचं तोंड. हे पहा, हे असं बनवून घेऊया आपण आता सर्व. आता मी बाकीचे सर्व असेच बनवून घेते. हे पहा, माझ्या बनवून झालेल्या आहे कचोऱ्या. आता तळून घेणार आहोत आपण. हे पहा, तेल तापले का बघूया. थोडंसं पीठ सोडून थोडं तापून देऊया. हे बघा, टाकलं का वर लगेच आलं का समजायचं तेल तापलेलं आहे. आणि खूप आपल्याला हाय फ्लेमवर नाही तळायचं ते. इथे पहा, एक एक सोडून आपण तळून घेऊया. मध्यम गॅसवर अशा खरपूस अशा तळून घ्यायच्यात आपल्याला. तांबूस रंगावर येईपर्यंत तळून घ्यायच्यात खरपूस अशा.
तर हे पहा, आपण सर्व आता अशाच तळून घेऊया. बघा, छान अशा आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. उरलेलं मी आता तळून घेते. आणि तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली कचोरीची रेसिपी तयार. आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. एखाद्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. हे बघा, एकदम खरपूस अशा झालेल्या आहे, क्रिस्पी क्रिस्पी कशा वाजतात पहा. कचोरीची रेसिपी तयार.